रुसला होतास ना, जाऊन ये पळ.
बाबड्या.
मी विनवणी करायला लावणार.
आता बघ ना, ते किती नाटकं करतोय बघ ना आता. बाबड्या, तो बसलं रुस. बाब्या, चल की आता.
पहिलं का नाही नेत?
चल की आता, घेऊन चाललोय ना. चल उठ उठ, चल.
जाऊन ये बंद फिरून ये जा.
चल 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 चल, आता तुला खाली घेऊन जातो ना बाळा. त्याला आणला, आता तुला घेऊन जातो, चल. अरे ते बारीक, ते बारीक आहे, त्याच्यामुळे त्याला घेऊन जातो अगोदर. चल पटकन उठ, चल. नाहीच यायचं का? मग घेऊन जाऊ का परत शंभूला? शंभूला घेऊन जाऊ. चल चल, बघ निघाला. चल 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 चल, इकडे चल, बाहेर चल. अरे इकडे चल. चल उठ, चल चल बाबड्या, घेऊन जातो परत, मला उशीर व्हायला. तू नाटक लय करतो गड्या, एवढं विनवण्या करायला जाऊ नको. चल उठ पटकन, चल. काय करू याचं राव, या पोराचं काय एवढं कुठं असतं हट्टी? रुसायचे बी काहीतरी लिमिट असतं की रे बाब्या. हा चल उठ, चल बाबा. तू हुशार पोरगा आहे ना माझं? हा मग हुशार जर आहे तर मग तू असं येड्यावानी का करतो तू? चल उठ पटकन, चल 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 चल, घेऊन जातो घेऊन जातो घेऊन जातो. त्याला राग याच्यासाठी आलाय, त्याला घेऊन गेलो मी. अरे बाबड्या, मी पडायला लागलो रे. चल, अरे चल की. काय करायचं पोराचं बघ, असे नाटकं करतो ना. आज येऊन तर यायचं असतं, पण मला माग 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 करायला होतो. परत फटाके वाजवायला चालू करतील पोरं. चल बाबड्या, चल उठ, चल उठ, हुशार आहे ना तू. शंभू इकडे ये बाळा. हा तू सू करायला गेले मला माहिती. केली बघ सू त्याने तिकडे. हो पाणी टाकाय बोलवतो आता. साहेबांनी सू केली की पाणी टाका आवाज येतो असा लगेच, झाली म्हणून.
शंभूला पुसला का?
टक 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 टक, त्याचे नाटकं बघ, बघ त्याचे नाटकं. पाटील ओ चला ना बाबड्या, चल की, चल. अरे पटकन जाऊन येऊ. असं काय करतो राजा तू? चल चल बाब्या चल.
नाही यायचं का तुला? नाही यायचं का बाब्या? नाही यायचं तुला? यायचं का नाही मला तेवढं सांग. यायचंय का? यायचंय का बाबड्या? यायचंय का नाही? काय माग माग करायला होतो, काय करू या पोराचं राव, अवघड परिस्थिती सर, रुसून बसते आणि काय करते. चल चल ना बाबे, चल उठ, चल चल ना बाळा, चल जाऊन येऊ पटकन. फटाके उडवायला लागल्या परत मग परत तसं राहून जाई ना तुला, आताच सांगतोय. चल पटकन उठ, चल चल राजा, चल उठ, चल बरं, चल उठ, चल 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 चल. हा थकलो भाऊ मी तर याला ना विनवण्या करून खरंच थकलो राव. जाऊ दे, बघू आता निवांत 11, 11:30ला रात्री. यायचंच नाही म्हणल्यावर काय करणार आपण तरी. बाबा तू लाडकं आहे रे माझं, बाब्या तू लाडकं पोरगं आहे माझं. हं? चल, हुशार असतो, हुशार असतो. बरं चल संध्याकाळी मारतो राऊंड मग. चल जाऊ दे आता, आता नको, जाऊ दे आता, फटाके वाजवायला लागलेत, नको. 11च्या नंतर जाऊ आपण बाबड्या. हां ठीक, जाऊ दे आता. आता रुसलंय हे, आता काय यायच्या मूडमध्ये नाही. चल.